नाना शेठ नमस्कार.
नमस्कार.
छान असा कमबॅक झाला. त्या दिवशी मुलाखत पडली होती की लवकरच तेरा तारखेला उसरण्याच्या मैदानामध्ये सर्जा पलताना दिसेल आणि कुठेतरी एक पैरा पण खूप चांगला घडून आणला. आज ज्या बैलाचा खूप मोठं नाव आहे भडवलकरांचा लाडू, अतिशय चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये पळून आज मुंबईला खूप जास्त चर्चा आहे लाडूची आणि कुठेतरी सर्जाची पण चर्चा जिथून पलतं तिथून आहे. पण दोन महिने तुम्ही आजारात काढल्यानंतर आज गुलाल मिळालेला आहे, काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल जो मिळाला आहे याचा आनंद तर आम्हाला भरपूर आहे. आई एकवीराने आमची जी इच्छा होती ती आज पूर्ण केली.
बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा आज गाडी पळवण्यासाठी पुन्हा बबलू चाचा आले. कुठेतरी जो मागं अरुणदादांनी मुलाखत दिली होती की सर्जाला जो आजार झाला होता, नक्कीच आम्हाला बबलू चाचांनी खूप मोठी साथ दिली. कुठं उपचार करायचं आहे, आपले जावेद भाई असतील त्यांची पण खूप सारी मेहनत होती आणि त्यांचा उपकार कुठेतरी आज बघा चाचा आले आणि गाडी गुलाला ठेवली. या गुलालाविषयी काय बोलाल?
चाचा आज नाही आले, चाचा काल आलेत, म्हणजे कालपासून ते सर्जाजवळ आहेत.
काल आले, बरोबर आहे.
असा एक माणूस असेल चाचा की बाबा तो कालपासून म्हणजे आजचे नियोजन करण्यासाठी कालपासून चाचा येत आहेत.
म्हणजे कुठेतरी सर्जा हा चाचांचा पण बैल आहे.
चाचांचा जीव के प्राण आहे, जसा बकासूर तसा सर्जा.
बरोबर बरोबर. आणि त्या दिवशी आपल्या बकासूरला पण दुखापत झालेली आहे. आपले संतोष शेठ मामा यांनी सांगितलं आता ओपनचं मैदान जिथं पण असेल तिथं सर्जा आणि बकासूर ही गाडी ए वन जोडी पलताना दिसेल.
हम्म शंभर टक्के
आणि खूप जणांची इच्छा आहे मुंबईला मागच्या सीझनला गाडी पळाली मथुर आणि सर्जा, या सीझनला एकदा तरी ती गाडी पळावी, आपली काय इच्छा आहे?
सगळ्यांची इच्छा पुरी करू.
पळेल का नक्की?
हो, पळाल ना.
नक्कीच. आणि आजचा जो गुलाल नियोजन केला, लाडूचा हा नियोजन कधी केला सांगा ना?
हा नियोजन अगोदर झालेला होता पण तो सस्पेन्स होता.
सस्पेन्स होता. बघा ना, आज सर्जा निघाला तेव्हा राहुल भोईरने कुठेतरी अनाउन्समेंट केली आज मालकासाठी पळणार आहे आणि दोन महिने तीन महिने विश्रांती घेतल्यानंतर आज मालकाच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू असणार आहे. तर नक्कीच हा गुलाल कसा काय महत्त्वाचा म्हणजे सांगा तुम्ही.
आज हा गुलाल महत्त्वाचाच होता. मनात धाकधूक होती कारण त्याची अजूनही थोडीशी जखम असल्या कारणामुळे पळाचा नाही पळायचं, पण अरुणला, जगदीशला, एकनाथला या गोष्टीवरती विश्वास होता की आपण पळणार म्हणून. त्या हिशोबाने आम्ही आजच्या मैदानाला बैल घेऊन आलो.
आणि जी समोरून गाडी होती ना, अतिशय छान गाडी. आज वरपे भिवंडीकरांचा खूप मोठं नाव आहे. आपले जे नितीन शेठ पाटील आहेत, खूप छान गाडी पळते. मला वाटतं आत्तापर्यंत त्या गाडीचा मला वाटतं पराभव नव्हता झाला आणि छान गाडी घरचा साज पण पळतोय तो, घरच्या गाडीचं पण नाव असतो, त्याच्यानंतर ओपनला पण नाव असतोय. आणि नक तुम्ही नाव फिरवला काय भडवलाला नाव फिरवला, भडवल तुम्ही नाव फिरवला, छान गाडी पळाली.
बडवलं नाव आपण फिरवलं ना,
त्या गाडीविषयी काय बोलाल?
नाही ती पण गाडी सुंदर पळाली ना, ती गाडी सुंदर, दोन्ही गाड्या सुंदर पळाल्या, पण शेवटी कसं असं ज्या ज्या नशिबात गुलाल त्याला मिळाला.
त्याच्या नशिबात. नक्कीच आजचा हा उसाटण्याचा मैदान अतिशय छान, मला वाटतं तुमच्या आवडीचंच मैदान.
आमच्या आवडीचा आणि आमचा लकी मैदान.
बबलू चाच्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
बबलू चाच्याविषयी बोलाल तेवढं आता कमीच आहे ना. तुम्हाला मगाशीच सांगितलं ना की कालपासून जो माणूस येऊन राहिलाय म्हणजे त्याला त्या बैलाबद्दल प्रेम आहे म्हणूनच राहिलाय ना.
बरोबर आहे. आता थोडंसं बबलू चाचांकडे येतो. बबलू चाचा नमस्कार.
नमस्कार.
त्या दिवशी मी अरुणदादाची मुलाखत घेतली, जगदीशदादाची, खूप छान तुमचं कौतुक केलं, मनापासून आभार पण व्यक्त केलं. आणि आज तुम्ही सर्जाला पळवण्यासाठी आलं. बघा अजून थोडीफार दुखापत आहे त्याला, पण कुठेतरी तुम्ही एक मार्गदर्शन दिलं असेल पलवायचा का नाही पलवायचा, हो काय बोलाल तुम्ही?
हो आहे. नाही म्हणजे आमचा विषय झाला होता की बाबा आज आपण पळूया मनशाना.
मग अरुण शेठ म्हटले की मी पायरा मी काय करतो, आज आपण पळवूया. मग मी कालच आलो तिकडं.
कालच आले. आणि लाडू आणि ही सा गाडी कशी पळाली, जुलूम पळाली, काय बोल?
हां, चांगली पाली, एक नंबर पाहिली. तो पण बैल चांगलाच आहे, एक नंबरातलाच आहे, काही विषय नाही.
नक्कीच.
गाडी एक नंबर पाहिली आज.
त्या दिवशी एकवीरेचा मैदान झाला, अ, मथुर आणि बकासूर कुठेतरी लोकांची इच्छा असते या गाड्या पलावा आणि नक्कीच अ,
हो, नाही गाडीवरती राह्या पाहिजे होती आमची, पण आता काय थोडंफार इकडं तिकडं असतो विषय.
तेच ना,
हो, बैल काय मथुर पण चांगलाच आहे बैल, विषय नाही. मथुर
बरोबर आहे. आता नाना शेटनी सांगितलं लवकरच सर्जा आणि मथुर मग पळणार आहेत, तुम्ही काय बोलाल?
मथुरून ती लवकरच आम्ही पळू. अरुण शेटला पण मी सांगितले आपण बाबा हाणूया मनुष्याने, विषय नाही काय ते
नक्कीच, कारण कुठं बघा कमेंट बॉक्समध्ये ना जो ते चाहते असतात, फेक I D बनवलेली असते, ते कुठेतरी वाद वारवतात हा.
त्यांचा विषय काय नाही. राहुलभाई पण आपलं म्हणजे चांगले मित्र आहे ते, त्यांची जर इच्छा असली तर आपण पळू आपण.
बरोबर आहे, नक्कीच पालू.
हो, पळवू लगेच.
आणि काय बोलाल सर्जाविषयी? आज हा दोन महिन्यानंतरचा गुलाल आहे, बघा आज कपाली गुलाल लागला,
हो, सर्जाचा विषय म्हणजे आता काय सांगायला एवढं कमीच आहे आम्हाला, म्हणजे विश्वास आहे त्याच्यावर, बैला विश्वास आहे. जेव्हा आजारी होता ना तर तर अड्ड्यात गेलो की आठवण यायची आम्हाला की बाबा आज हो बैल बकासूरभर पाहिजे होता मनुष्याना.
म्हणजे जिथं पण बकासूर पळाला तिथं नक्की सर्जाची आठवण झाली
हो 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 हो.
आणि लवकरच गाडी मग पळणार आहे ती. आणि बकासूरला काय झालं सांगा ना थोडा दोन मिनिटामध्ये.
गाडी आमची काय लवकरच पाहणार. बकासूरला काय नाही चमाकला वाईज.
पाय चमकलाय खाली, जसं सर्जाला झालं.
हो, पण ते होईल, ते आठ दिवसात होईल, बैल कवर होईल.
बरोबर आहे. कुठेतरी त्याचं चाहते पण बघा आजही टॉपला बैला पळतात ना, त्यांची खूप मोठी फॅन फॉलोईंग आहे आणि त्यांना
हो, नाही त्या बैल म्हणजे तो काय आमचा देवच आहे म्हणा, त्याचा विषयच नाही काय त्या बैलाचा.
आणि कुठेतरी त्याच्या पावलोपावली सर्जाचा भविष्य दिसतोय का तुम्हाला?
हो, ती भाऊ भाऊच आहे ती.
भाऊ भाऊ. आणि खरोखर अरुणदादांनी सांगितलं होतं बकासूर हा सर्जाचा मोठा भाऊ आहे.
हो हो, भाऊ भाऊ हो हो हो.
काय बोलायला अरुणदादा, आपले जगदीश दादा आणि आपले नाना शेठ, खरोखर संपूर्ण टीम त्यांची जी मेहनत घेतली त्या मेहनतीविषयी.
हो, मेहनत भरपूर मेहनतीने केली. आता आम्ही आहेच प्रत्येकाला भरपूर मेहनतीने घेतली ना, आज ते आपलं फळ आज मिळालं आपलं त्यासनी.
बरोबर आहे.
हो.
अरुणदादा न नमस्कार, काय बोलाल? अ, छान अशी गाडी पलवली खरोखर. जगदीश दादा, नाना शेठ आणि तुम्ही आणि तुमची संपूर्ण टीम खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे. आपल्याला गारा मालकाला काय पाहिजे असतो, एक गुलाल, आणि गुलालासाठी तुम्ही संघर्ष केला कुठेतरी दोन महिने. बैल इतका पळणारा महाराष्ट्रामध्ये एक नंबर ज्या बैलाची आता चर्चा आहे त्या बैलाला दुखापत झाल्यानंतर कुठेतरी मालकाला पण विचार पडला आता कसं व्हायचं, आणि काय बोलाल, घडून आणलं तुम्ही?
पहिलं पहिलं मी लाडूवाल्यांचं धन्यवाद करेन. विश्वनाथ केलेकर असतील का त्यांना मी कॉल केला होता. श्यामने मला फोन केला का आपला तो मित्र आहे काय करायचं. बरं आपला मित्र आहे जर आपल्याला बघ बैल देतात का, पण त्यांना फोन केला ते एका शब्दात बोलले का बैल देतो, काय बैल आजारात न उठले काय बोलले काहीच न बोलले. मी त्यांचं लाडूवाल्यांचं पहिले धन्यवाद करतो.
नक्की बैल छान पाहिलं तो लाडू पण काय बोला लाडू विषय?
लाडू आजच्या पोझिशनला डाव्या खांदी पंधरा टॉपचा बैल आहे.
त्याच्याबद्दल काय बोलण्याचा विषयच नाही. पण कसं आपलं बैल आजारात नव्हतं, आज ती लाडू सैराट पण गाडी चांगली पळतो, परंतु ते आम्हाला नाही ना बोलले. सर्जावर त्यांना विश्वास होता आणि त्या एका शब्दावर आम्हाला बैल दिला.
आणि ही जी बैलं पळतात ना, ही कुठेतरी एका कडीमध्ये जुडलेली आहेत. बघा, बकासूर सर्जा पळालेला आहे, बकासूर मथुर पळालेला आहे, लाडू सर्जा पळालेला आहे, लाडू मथुर पळालेला आहे. कुठेतरी पाच सहा बैलं आहेत ना, म्हणजे जास्त जास्त दहा बैला ही एकामेकामध्ये पळतात. मग ही पलवायला काय हरकत नाही, काय बोलाल?
पहिलं बोललं तर कसंही सर्व बैल बघा, सर्वांचं माथ्याला माथा जुडतो आणि ही सर्व बैल आहेत ना, या बैलांना तेवढा स्पीड आहे, म्हणजे उन्नीस बीस स्पीड आहे. त्याच्यामुळे काय या गाड्या पळायला काय एवढं काय वाटत नाही, म्हणून या गाड्या सर्व अतिशय सुंदर पळतात.
पण या सीझनमध्ये आम्हाला एकदा तरी मथुर आणि सर्जा ही पलताना दिसेल गाडी, तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे.
ही शंभर टक्के गाडी दिसेल. आमचं काय राहुलभाई असतील, आमचं काय शुभम पटेल असतील, आमचं काय असं काहीच नाही. मैदानात भेटले तरी हाय बाय करतो, परंतु काय असतं फॅन फॉलोअर्समुळे ते थोडंसं कुठेतरी वादावाद झालं.
वाद होतोय, बरोबर आहे,
पण मी एकच फॅन फॉलोअर इच्छा करतो का सर्व नंदी एकच आहेत, कोण कोणाला कमेंटमध्ये काय असं विषय बोलू नका का, कारण का ते वादावाद होतात.
बरोबर आहे. कारण आज नाही तर उद्या तुम्ही आता बघा गाडा मालक आहेत, जरी गाडीचा कुठल्या पराभव झाल्यानंतर तुम्ही फोनवर शुभेच्छा सुद्धा देता की चला आज आम्ही तुम्हाला शुभेच्छा दिल्यात गाडी पडल्यानंतर सुद्धा, तर मग फॅन्स लोकांच्या गाला वादावाद व्हायला पाहिजेत, काय बोलाल तुम्ही?
कसं आहे, आज शर्ती क्षेत्र आहे ना, आता बघा एक मालकाची ठराविकच बैलं पळतात. हा क्षेत्रच असं आहे, आज जर विरोधात पळला तर उद्या एकत्र पळायला लागतो.
बरोबर आहे,
त्यामुळे विरोध करून काय करायचं आहे, काय अर्थच नाही ना विरोध करणे, म्हणजे प्रेमापोटी खेळ करायचं आणि काय असेल ते बैलांची कामं बैलं करतात.
बरोबर आहे. या प्रवीण दादाविषयी काय बोलाल, जो मैदान घडवतात ते?
आता उसाटण्याचं मैदान असेल, प्रवीण दादा असतील, विश्वनाथ पाटील असतील, भंडारी असतील, ते कधी म्हणजे असं काही ना बोलत, ते आमचं ते घरचंच मैदान. आज एवढ्या वरनं एवढ्या वर्ष नऊ दहा वर्ष झाली आम्ही इथं हक्काने पळायला येतो. आणि इथे कसं आहे, कोणावर कधी म्हणजे या मैदानात कोणावर कधी अन्याय नाही काहीच ना, हे पूर्णपणे त्यांचं नियोजन असतं.
बरोबर आहे. आणि कुठेतरी सर्जाला बघायला आज भरपूर सारे लोकं आली होती, कारण तुम्ही मलाच मुलाखत दिली होती की लवकरच तेरा तारखेच्या मैदानामध्ये उसाटण्याच्या सर्जा पलताना दिसेल, जी लोकं आलेली त्याला बघायला, त्यांच्याविषयी काय बोलाल?
नाही, त्यांचं कसं आहे, बैल सर्वांची मनं जिंकलेली आहे आणि जी म्हणजे सध्याचे प्लॅनफॉर असतील त्यांचं भरपूर प्रेम होतं. बैल ज्या जोशात होता त्या जोशात उभा राहिला, कुठेतरी त्यांचं पण आशीर्वाद असेल बैलावरती, म्हणून ते पूर्णपणे म्हणजे सर्जासाठी आले होते बघण्यासाठी.
बरोबर आहे. जगदीश दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, बोला.
अ, बोला, आज गुलाल भेटला, एक मनामध्ये खंत होती किती दिवसापासून की गुलाल आम्हाला कधी मिळतोय, बर बरा कधी होतोय आमचा सर्जा, लोकांसाठी कधी धावतो, आमच्यासाठी कधी धावतोय, आमच्या घोटगावासाठी कधी धावतोय, आणि आज धावला तो आणि चांगला गुलाल मिळाला.
आज सर्वांचं प्रेम आहे बैलावर आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज सर्जाला गुलाल मिळाला.
लाडूविषयी काय बोलाल दोन शब्द?
ना लाडू हा चांगला बैल पळतोय, कारण आली बिंजोरमध्ये डाव्या साईडने आली टॉपला पळतोय आणि आपला बैल दोन्ही गांधी आतून पळतोय, त्यामुळे यो नियोजन आम्ही केलेलं होतं.
छान नियोजन, म्हणजे अतिशय उत्तम नियोजन. समोरची गाडी पण खूप छान होती वडपीवाल्यांची, त्या गाडीविषयी काय बोलाल दोन शब्द?
न ती गाडी पण आम्ही पळताना बघितलेली, आम चांगली गाडी पळतोय, कारण ती त्यांची घरची गाडी आहे आणि सुंदर गाडी पळतोय ते. दर मैदानात बघतो त्यांचं नाव असतं मोर.
एक गोंड्यावर असो, दीड गोंड्यावर त्यांचं नाव असतं आणि ते आम्ही फिरवलं आणि शर्यत मैत्रीपूर्ण झाली आमची.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि जो आज तुम्ही मैदानात येण्याचं नियोजन केलं, छान नियोजन होता. आणि आता पुढचं नियोजन आम्हाला कधी दिसेल?
तर लवकरच नियोजन दिसेल आता, कारण आम्ही उद्या ग- घरी गेल्यावर आम्ही नियोजन करू का पुढचं मैदान कधी करायचं ते. आम्ही नियोजन सर्व सर्जा ग्रुपचं सांगितल्याशिवाय आम्ही नियोजन करत नाही.
बरोबर आहे. आता नाना शेठ, आम्ही अरुण शेठ आणि चाच्याच्या तोंडातून ऐकलंय मथुरसोबत पलताना, तुमच्या तोंडातून ऐकायला आवडेल आम्हाला.
न लवकरच पलताना दिसेल तुम्हाला.
चालेल, धन्यवाद आणि तुम्हाला खूप अभिनंदन. असाच गुलाल घेत राहा.
धन thank you.